शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक नऊ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार दीपक रमेश गोंदकर यांच्या नारळ फोडून प्रचाराला शुभारंभ करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते शिवाजी भाऊ गोंदकर, नगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोपीनाथ गोंदकर, रमेश भाऊ गोंदकर यां त्यांच्या शिर्डीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार जयश्रीताई थोरात तसे प्रभाग क्रमांक नऊ मधले अलकाताई गोतीस तसेच उमेदवार दीपक भाऊ गोंदकर महायुतीचे उमेदवारांचा विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभागामध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. दीपक गोंदकर यांना नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. दीपक भाऊ नागरिकांच्या समस्या देखील या जाणून घेतल्या. नागरिकांनी सांगितले, दीपक भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी दिलाय. दीपक भाऊ यांना प्रचंड असा नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे महायुतीच्या दोन्ही उमेदवार विजयी होतील. यावेळी दीपक भाऊ म्हणाले की प्रभाग क्रमांक नऊ मध्ये असलेले नागरिकांच्या सर्व समस्या प्राधान्यानं सोडवण्यासाठी नागरिकांनी भरभरून आशीर्वाद द्यावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
प्रथम मी तुमचे स्वागत करते आणि सर्वांना नमस्कार करते. तर आज साईबाबांच्या पावनभूमीमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच शालिनीताई विखे पाटील साहेब आणि तसेच सुजय दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शिर्डीतले सगळे ज्येष्ठ नेते ज्यांनी मला शिर्डीच्या शिर्डीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी जो निवडून देण्यात मला सगळ्यांनी निवडून द्यावे आणि ह्या प्रभागात नऊ प्रभागामधले घड्याळ चिन्हावर आमचे दोन उमेदवार आहे, यांनाही बहुमताने निवडून द्यावे. आणि आमच्या शिर्डीत तेवीस उमेदवार आहेत, तेवीसपैकी तेवीस आणि नगर नगराध्यक्ष हे असे चोवीस असे असे आम्ही सर्व उमेदवार आहोत. आणि आणि वेगवेगळ्या ठिकाणी काही ठिकाणी धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी कमळ आहे, काही ठिकाणी घड्याळ आहे. असे सर्व शिर्डीतले जिथं जिथं तुमचे नातेवाईक असतील त्यांना सर्वांना विनंती करते आणि आमच्या सर्व उमेदवाराला निवडून द्यावे अशी तुम्हाला प्रार्थना करते.
माघारीची तारीख या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर महायुतीच्या वतीने आज आपण प्रभाग क्रमांक नऊ येथे आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी आपण प्रचाराचा नारळ या ठिकाणी वाढवत आहोत. आजच्या या प्रचार नारळाच्या प्रसंगी शिर्डी शहराचे माजी नगराध्यक्ष माननीय शिवाजीभाऊ गोंदकर व इतर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करतो. आज या प्रचारानिमित्त ज्या महायुतीच्या आपल्या ज्या उमेदवार आहेत सौ जयश्रीताई विष्णू थोरात या देखील या प्रचाराच्या नारळाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहेत. आपल्या या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नऊ अ मध्ये अलकाताई वाल्मिकराव गोतीस या उमेदवार म्हणून या ठिकाणी त्यांनी अर्ज भरलेला आहे. तसंच मी प्रभाग क्रमांक नऊ ब येथे दीपक रमेश गोंदकर हे दोन्ही चिन्ह आपलं घड्याळ आहे आणि जे नगराध्यक्ष ताई आहे त्यांचं चिन्ह हे कमळ आहे. असं आपण महायुतीच्या वतीने या निवडणुकीला सामोरे जातो आहोत. तर मी या निमित्ताने आपण एक आज प्रचाराची सुरुवात करत आहोत. येणाऱ्या दहा दिवसामध्ये आपल्याला जोमाने प्रचार तयारीला लागायचा आहे आणि येणाऱ्या दोन तारखेला दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान आहे. जास्तीत जास्त मतदान आपलं शिर्डी शहरामध्ये या प्रभागात असेल किंवा पूर्ण शहरामध्ये असेल, महायुतीला जिथे आपलं कमळाचं चिन्ह आहे तिथे कमळ, जिथे राष्ट्रवादीचं घड्याळ आहे तिथे घड्याळ आणि जिथे शिवसेनेचं धनुष्यबाण आहे तिथे धनुष्यबाण, असं हे महायुतीच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. तर आजच्या या अचानक बोलवण्या सर्व निरोप सगळ्यांना खूप कमी कालावधी दिल्यानंतर सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.